तर शेती खातं हे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे आणि हे मी एकटी म्हणत नाहीये, हे सुरेश धसही म्हणतायत, हे अंजली दमानियाही म्हणतायत, संदीप क्षीरसागरही म्हणतायत आणि अनेक बाप्पा बजरंग आप्पा म्हणतायत. त्याच्यामुळे हे सगळं तुमच्याच डोळ्यासमोरच झालेलं आहे. तुम्ही स्वतः बीडला अनेक दिवस राहून आलेला आहे. त्याच्यामुळे शेती खात्यामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे हे उभ्या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलेलं आहे. आणि हाच मुद्दा घेऊन मी शिवराज सिंग चव्हाण साहेबांशी सेशनमध्ये बोलले तेव्हा त्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर शब्द दिलेला आहे की मी या सगळ्याची इन्क्वायरी लावी. त्याच्यानंतर मागच्याच आठवड्यात माझी शिवराज सिंग चव्हाण साहेबांची भेट झाली, मी त्याला त्याची आठवणी करून दिली. ते म्हणले मी कामही बघतोय पण थोडंसं माझ्या त्यांच्या घरात लग्न आहे, त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न आहे, त्याचा कार्यक्रम 18 तारखेला आहे. त्याच्यानंतर मध्ये आणि माझी भेट अर्थातच पुन्हा त्यांची वेळ मागून महाराष्ट्राच्या शेतीवर त्यांनी जातीने लक्ष घातला पाहिजे हा अर्थातच माझा आग्रह मागेही होता, आजही आणि उद्याही राहील.